नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. शाहूनगर जयसिंगपूर येथील तलवार हल्ला प्रकरणी तिघे झाले जेरबंद. जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाने अनंतपुरा तालुका अथणी येथून शितापीने घेतले ताब्यात. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरातील शाहूनगर भागामध्ये रविवारी आठवडा बाजार दिवशी तिघा संशयित आरोपीने एका तरुणावर धारदार तलवारीने जीवघेणा हल्ला करून ठार मारण्याची प्रयत्न केल्याची घटना घडली होती. फिर्यादी सुनील रामाप्पा लमानी हा या घटनेत किरकोळ जखमी झाला होता. सुदैवाने तलवार हल्ला चुकल्याने तो बचावला होता. त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी संशयित हल्लेखोरांच्यावर दगडफेक केल्याने हल्लेखोर घटनास्थळावरून धूम ठोकले होते. याबाबत जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकातील अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याच्या अनुषंगाने संशयित आरोपी विनोद कासू पवार, अरविंद बाबू पवार दोघे राहणार कालीबाग तांडा विजापूर आणि विनोद बाबू जाधव राहणार लमान वसाहत नांदीनाका धरणगुत्ती तालुका शिरोळ हे तिघेजण अनंतपुरा तालुका अथणी जिल्हा बेळगाव राज्य कर्नाटक येथे असल्याची माहिती मिळाली. लागलीच त्या ठिकाणी सापळा रचून शितापीने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून कसून चौकशी केली असता तिघांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानुसार त्यांना अटक करण्यात आले आहे. सदरचे संशयित हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी सारखे गंभीर गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल आहे. पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडून पुन्हा कसून चौकशी केली असता यातील फिर्यादी सुनील लमानी व संशयित आरोपी विनोद बाबू जाधव यांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणवरून काही दिवसापूर्वी वाद झाला होता. त्या वादाचा राग धरून सुनील लमानीचा काटा काढण्याचा प्रयत्न संशयित आरोपींनी केला होता. मात्र त्यांचा तो डाव फसला होता. रविवारी फिर्यादी सुनील लमानी त्यांची आई व वडील मोटरसायकलवरून निघाले होते. शाहूनगर येथील श्री मोबाईल शॉपीसमोर ते आले असता त्या ठिकाणी संशयित आरोपीने तलवारीने हल्ला चढवला. मात्र सुनील लमानी हा या घटनेमध्ये सुखरूप बचावला, मात्र तो किरकोळ जखमी झाला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक विशाल जगताप, पोलीस अंमलदार निलेश मांजरे आणि गुन्हेशोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक ताहिर मुल्ला, मोहसिन कुलकर्णी, वैभव सूर्यवंशी यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करीत आहेत.